ए झेंगड्या, नीट चड्डीत राहा. मी सुरू झालो ना, डायलॉग नाही मारीत.
तू साईज बघत बस, मी गेम करून जाईल.
ए, आता काय नेत्रचोदन करतो काय?
दादा, इथं फक्त डोळ्याची खुशी, बाकी सगळं उपाशी.
कॉलेज आपल्याच बापाचं आहे.
तू कॉलेजमध्ये दिसली की बारी फळी फोड झाल्यासारखं वाटतं. तू मला एक झलक दिली की फायनलला उतरल्यासारखं वाटतं. तू माझ्याकडे बघून हसली की बारा सेकंदात बारी झाल्यासारखं वाटतं. पण तुला टाळाटाळ करताना पाहिलं की अर्ध्या घाटात कांड चटकून बारीमधून वळून आल्यासारखं वाटतं.
नाही चटकून देणार मी कांड. आणि बारी वळायचा विषयच नको घेऊ, कारण बारी घाटाचा राजाच होणार.
यंदाच्या आखाड्यामध्ये आमच्या सूर्याजीच्या विरोधात तुमचा पैलवान उभा करा.
मला ह्याच्यामध्ये अजिबात अडथळा नकोय.
मी तुझी ताकद आहे जय, अडथळा नाही.
ही माझी एकट्याची लढाई आहे. यात जिंकलो तर तू जा, नाही तर तू मला आजही विसरून जाऊ शकतेस.
नुसतं अंग.
मराठी चित्रपट रांगडामध्ये झळकणार हिंगणघाटची कलाकार. महाराष्ट्राच्या मातीतली अस्सल कुस्ती, बैलगाडा शर्यत केंद्रस्थानी असलेला रांगडा चित्रपट लक्ष्मी टॉकीज येथे प्रदर्शित होणार असून चित्रपटात हिंगणघाटची मयूरी नव्हाते मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. hinganghat म्हटलं की प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक करणाऱ्यांचे गाव. क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी, कव्वाली, गायन, लाफ्टर चॅलेंज सारख्या अनेक क्षेत्रात हिंगणघाटचे नाव गाजवतात. सध्या मयुरी नव्हातेचा रांगडा चित्रपट लक्ष्मी टॉकीजमध्ये सकाळी साडेनऊच्या शोमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आपल्या हिंगणघाटच्या मुलीचा चित्रपट पाहायला नक्की या, अशी विनंती मयुरीने केली आहे. शेतकरी पुत्र प्रोडक्शन या निर्मिती संस्थेच्या माध्यमातून योगेश बालवडकर, किरण फाटे, राहुल गव्हाणे, मच्छिंद्र लंके, अब्बास मुजावर, ayyub hawaldar यांनी रांगडा या चित्रपटाची निर्मिती केली आहे. विशेष म्हणजे दोन राष्ट्रीय कुस्तीपटू चित्रपटातील महत्त्वाच्या भूमिकांमध्ये दिसणार आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीचा असलेला छंद, त्यासाठी त्याला करावा लागणारा संघर्ष हे रांगडा चित्रपटाचं मुख्य कथासूत्र आहे. त्याशिवाय तगडे बलदंड नायक, खलनायक, देखणी नायिका असल्यानं प्रेमकथा, राजकारण, तुफान ॲक्शनचा धडाकेबाज तडका या चित्रपटात आहे. ग्रामीण पार्श्वभूमीवरचं कथानक आजवर अनेक चित्रपटांमधून रुपेरी पडद्यावर आलं असलं तरी त्यात रांगडा हा चित्रपट नक्कीच वेगळा ठरणार आहे. HT News मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
नमस्कार, मी मयुरी प्रतिभा प्रमोदराव नव्हाते.
हिंगणघाटची कलाकार आणि हिंगणघाटची लेक, तुम्हा सगळ्या रसिक मायबाप जनतांना मला फक्त एकच विनंती आणि एकच गोष्ट सांगायची आहे की माझा रांगडा हा चित्रपट बारा जुलै रोजी लक्ष्मी टॉकीज येथे साडेनऊ वाजता सकाळच्या शोमध्ये लागणार आहे. तरीसुद्धा तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच राहू द्या आणि नक्की हा चित्रपट बघायला जा, कारण आपल्या हिंगणघाटची कलाकार आहे म्हणून तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मला नक्कीच हवंय. म्हणून नक्की बारा जुलै रोजी रांगडा हा चित्रपट बघण्यासाठी लक्ष्मी टॉकीज येथे नक्की सगळ्या हिंगणघाटवासियांनी जावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।